नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मेराकी एम एम क्लबचा चौथा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. हा वर्धापन दिन मेराकी एम एम क्लबचे प्रमुख कोचचे श्री विश्वनाथ सिसोदे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. श्री विश्वनाथ सिसोदे यांनी गणरायाची पूजा केली. त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. मेराकी क्लबचे अध्यक्ष श्री विलास शंकर सिसोदे, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी गजानन बरगाले, श्री माने, युवा उद्योजक प्रमोद बचाटे, अजित पाटील, वीज मंडळाचे कार्यकारी सहाय्यक अभियंता संतोष पाटील, प्रभाकर काळे, सागर सिसोदे, अलका हलगले, अलका सिसोदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परमपूज्य श्री किशोरनंद महाराज होते व महिला प्रमुख अध्यक्षा कुलकर्णी मॅडम होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मेराकी एम एम क्लबचे प्रमुख कोच श्री विश्वनाथ सिसोदे यांनी प्रास्ताविकामध्ये लेखाजोखा मांडून भविष्यात असलेल्या विद्यार्थ्यांना चांगले घडविण्याचे स्वप्न आहे. त्याचबरोबर विद्यार्थी व पालकांचा संवाद व पालकांचा आहार तोच विद्यार्थ्यांचा आहार व पालकांचे व विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले असावे असे त्यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये मत व्यक्त केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत केक कापून वर्धापन दिन साजरा केला. यावेळी मुलांनी प्रात्यक्षिके करून दाखविले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याचबरोबर अव्वल स्थानावर पोचलेल्या विद्यार्थ्यांचाही सत्कार केला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी मेरा एम एम क्लबचे कौतुक करून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास मेराकी एम एम क्लबचे शिक्षक, शिक्षकेतर, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
तर मी विश्वनाथ सिसोदे, सर्वप्रथम मेराकी एम एम ए क्लबचे एक फाउंडर अध्यक्ष म्हणून तुमच्यासमोर आज मी उभा आहे. मेराकी एम एम ए क्लबचा चौथा वर्धापन दिन आज या सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडला. मान्यवर म्हणून इचलकरंजीचे ए पी I police अधिकारी, डॉक्टर, वकील, त्याचबरोबर अध्यात्मिकाचे महाराज श्री अ, अ, योगीजी, त्याचबरोबर अ, इचलकरंजीचे उद्योगपती आणि सर्व पालक विद्यार्थ्यांच्या समवेत हा कार्यक्रम अतिशय उत्साहात आज दिनांक चार रोजी दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस या वर्षीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. मेराकीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर जिल्हास्तरीयपासून ते आंतरराष्ट्रीय दर्जेवर आपली मुलं आज अ, त्याचा झेंडा, भारताचा झेंडा नावलौकिक करण्यासाठी धावत आहेत. या वर्षी सांगायचं तुम्हाला दोन हजार पंचवीसला एक आनंदाची गोष्ट म्हणजे दोन हजार चोवीसला एक आनंदाची गोष्ट जी घडली मेराकीच्या बाबतीत, जो आम्हाला एक सुवर्ण क्षण मिळाला तो म्हणजे वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी एक शा सदुसष्ट देशामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्हाला चान्स मिळाला. माझी स्वतःची नेमणूक इंडिया बॉडीनं अ, इंडियाचा कोच म्हणून केली आणि माझं भाग्य असं की इंडियाचा कोच म्हणून ज्यावेळेला माझी नेमणूक झाली त्यावेळेला माझ्या मेराकीचे इचलकरंजी मँचेस्टर सिटीमधले दोन खेळाडू निकिता सिंग आणि प्रतीक पाटील या दोन खेळाडूंनी त्या भारताचं प्रतिनिधित्व करून चांगल्या पद्धतीचं यश संपादन केलं. त्याचबरोबर इचलकरंजी आज फक्त इचलकरंजी पुरतं मर्यादित राहिलेलं नाही, महाराष्ट्र, भारत आणि अनेक देशांमध्ये प्रवास करते. येणाऱ्या पुढील दोन महिन्यामध्ये ब्राझीलमध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप, आणखीन एक मोठी वर्ल्ड चॅम्पियनशिप होते. त्या वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी आमची आता तयारी चालू आहे आणि खरंच साडेतीन वर्षापासून ते चाळीस वर्षापर्यंत विद्यार्थी या मेराकी क्लबमध्ये इथं येत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातली अशी पहिली मोठी M Meraki M M A club म्हणून आज पश्चिम महाराष्ट्रात नावलौकिक आहे. तुम्ही सुद्धा आम्हाला फॉलो करू शकताय, आम्हाला गुगलवरती सर्च करू शकताय. तर महाराष्ट्रातील अखंड पालकांना, भारतातील अखंड पालकांना माझं या ठिकाणी सांगणं, या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो की आपल्या पाल्याला खेळाला जोपासेल अशा पद्धतीने मार्गदर्शन करा. खेळाबरोबर अभ्यास होईल आणि अभ्यासाबरोबर खेळ होईल याही गोष्टीकडे जरा सातत्याने लक्ष द्या. त्याच्या शरीर घडण्यासाठी त्याचा आहार अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आहाराबरोबर खेळही तितकाच महत्त्वाचा आहे आणि या दोन्हीचं सम समप्रमाणात झालं तर त्याचा अभ्यासही चांगला होईल. म्हणजेच काय, मन, मेंदू आणि मनगट हे जर खंबीर असेल तर तो भारताचा नागरिक म्हणून, उज्ज्वल भविष्याचा एक नागरिक म्हणून चांगला घडेल. एवढीच या ठिकाणी मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना इच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला प्रत्येक वेळेला या पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देण्यासाठी मी वारंवार तुमच्यासमोर येईल आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद मला या टेलिव्हिजनच्या माध्यमातून मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.